पालक म्हटलं तर काही जण लगेच नाक मोडतात, पण ज्यांना पालक खाण्याचे फायदे माहिती आहेत ते आठवड्यातून 2 वेळा तरी पालक खातात. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूपच टेस्टी असा पालक पराठा कसा बनवायचा ते सांगणार आहे. त्याचबरोबर मी पालकाचे फायदेसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मी एक जुडी पालक घेतला आहे. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पालकाचं प्रत्येक पान आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यावरती भरपूर माती असते. पालक खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते व वजनसुद्धा नियंत्रणात राहते. त्याच्यामुळे पालक हा खायलाच पाहिजे. काही जण पालकाची फक्त पानच घेतात, पण पालकाची पानांपेक्षा पालकाचे हे दांडे आहेत कवळ्या, त्यामध्ये सुद्धा खूपच सारे जीवनसत्व असतात. त्याच्यामुळे पाने न घेता जोपर्यंत कवळं हे दांडी आहे तेवढे आपल्याला घ्यायचे आहेत, कारण याच्यामध्ये सुद्धा भरपूर सारे जीवनसत्व आणि खनिजे असतात. तर ही जी आपण दांडी घेतलेली आहे ती कवळी असते, पण तिला आपल्याला अतिशय बारीक असं कापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला खाताना दाताखाली ते येणार नाही आणि खाताना व्यवस्थित लागेल. आणि त्याचबरोबर पालकाची पानं आहेत ना, ते सुद्धा आपल्याला बारीकच कापून घ्यायचे आहेत. हाडांच्या आरोग्यासाठी आणि कॅल्शियम शोषण्यासाठी पालक खूप महत्त्वाचा आहे. आपण पालकाची जी कवळी पानं आणि दांड्या होत्या ती कापून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 1 इंच आलं आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला याची चटणी करायची आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी न घालता आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर पहा, अशी मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही डायरेक्ट ठेचा करून जरी टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने चटणी कशी आपली पटकन होते. आता आपण एक परात घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा कप आपल्याला बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जो ठेचा केला होता, जी चटणी वाटली होती ती सर्व चटणी आपल्याला टाकायची आहे. आणि त्याचबरोबर आपण 1 चमचा ओवा घेतलेला आहे, हातामध्ये चोळून ओवा टाकायचा आहे. 2 चमचा तीळ टाकायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अर्धी वाटी आपण दही घालायचं आहे, दही आंबट नसावं. आणि 1 चमचा आपण तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता किंवा बटरसुद्धा घेऊ शकता. लाल मिरची पावडर मी अर्धा चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आपण जो पालक बारीक कापलेला होता तो पालक यामध्ये टाकायचा आहे. थोडा थोडा पालक टाकायचा आहे अगोदर आणि त्यानंतर ही व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं लागेल आपल्याला त्या पद्धतीने बाकीचासुद्धा पालक आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व पालक आपण यामध्ये टाकलेला आहे. आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे. सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं होतं. आता थोडं थोडंसं पाणी टाकून हे आपण छान असं मळून घ्यायचं आहे.
तर आपलं जे हे पीठ आहे हे आपलं मळून तयार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा हे आपल्याला व्यवस्थितपणे मळायचं आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं, हे जे पालकाचं जे पीठ आहे ते आपल्या हाताला चिटकत नाही आणि पालक करताना सुद्धा ते पोळपाट लाटण्याला पण चिटकणार नाही. आता लगेच आपण पालकचे पराठे बनवायला घ्यायचं आहे. हे जास्त वेळ जर ठेवलं तर पालकामुळे याला पाणी सुटू शकतं आणि सेलसर होईल, त्याच्यामुळे पटकन आपण हे बनवून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं सुकं पीठ लावून त्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण नॉर्मल चपाती लाटतो अगदी तसंच लाटायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तेल त्याच्यावर टाकायचं आहे किंवा तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. ते पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सुक्कं पीठ थोडंसं टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे दोन्ही बाजूने आणि त्यानंतर इथे सुद्धा आपण हे फोल्ड करून घेणार आहोत. असा हा आपला चौकोनी आपल्याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सुक्कं पीठ घेऊन चौकोनी आकारामध्ये हे लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गोलसुद्धा पराठे बनवू शकता किंवा त्रिकोणीसुद्धा बनवू शकतात. प्रत्येक वेळी आपण वेगवेगळ्या आकाराचे पराठे बनवल्यामुळे घरातले सुद्धा आवडीने खातात. तर आज मी चौकोनी आकाराचे हे पराठे बनवणार आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पराठा तयार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाड नाही. एक पॅन मी गरम करायला ठेवला होता. अर्धा चम्मच तेल टाकून त्याच्यावरती आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं आहे, पसरून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे तेल. आणि त्याच्यानंतर पराठा जो आहे ना आपला छान असा आपण हा भाजून घेतलेला आहे. पहा खूप छान दिसतो. अशा पद्धतीने बाकीचे पराठेसुद्धा मी भाजून घेणार आहे. पालक रोगप्रतिकारशक्ती वाढवते, हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका कमी करते, रक्तदाब नियंत्रणात राहते, पचनसंस्था चांगली राहते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते, त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवते, मेंदूच्या विकासात आणि कार्यामध्ये स्मरणशक्तीसाठी महत्त्वाचा आहे, केसांसाठी आणि डोळ्यांसाठी सुद्धा पालक खूप फायद्याचा आहे. पालकातील फायबर आणि मॅग्नेशियम रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. अशा पद्धतीने आपली पालक पराठे आपण बनवलेले आहेत. दही बरोबर किंवा लोणच्याबरोबर तुम्ही हे पालक पराठे नक्की खा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.